नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती Tejas Mhetre zero three. दोन आज तारीख आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि बाप्पाला बसून झाले टोटल आठ दिवस. तर आजचा ब्लॉग असणार आहे तो हिंदुस्थानी भाऊच्या बाप्पाचा गणपती दर्शन आणि आरती आपण जाऊन आज अटेंड करणार. आता वाजले आहेत आठ पंधरा झाले आहेत आणि आठ तीस ला बाप्पाची आरती चालू होते. तर आपण जाऊया आणि बाप्पाची आरती तुम्ही पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि जर चॅनल नवीन असणार सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, कारण येणारे ब्लॉग आपल्या बाप्पाचे दर्शन विसर्जन ते पण सगळे आपल्या चॅनलवरती येतच राहणार आहे. लालबागमध्ये पण जेवढे बाप्पाचे विसर्जन होणार ना त्यावेळी आपण जाऊन ब्लॉग बनणार आहे, तर सबस्क्राईब करून ठेवा आपले ब्लॉग तुम्हाला भेटेपर्यंत. आणि आपण आता जाऊयाच बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि कमेंट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. चला जाऊया आपण. मित्रांनो, आपण हिंदुस्थानी भाऊच्या मंडपात इथे पोहोचलो आहे, पण माहिती पडलंय की आरती झालेली आहे आणि इकडे जेवण वाटप आहे. तर इकडे आपण जाऊन बाप्पा दर्शन घेऊया. बघा हिंदुस्थानी भाऊचा मा नवसाचा राजा, खूप सुंदर बाप्पाची मूर्ती. आपण आगमनाला बाप्पाची मूर्ती दाखवलेली पण फेस नाही दाखवलेला. आता आज फेस ओपन आहे, तर जाऊन बघूया आपण बाप्पा दर्शन घेऊया. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आणि थीम आहे ती केदारनाथ आहे. खूप सुंदर हे समोर फोटो आहे ना, सेम भाऊची मूर्ती. आपण जाऊन वरती बाप्पा दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण चाललोय वरती वरती आणि बाप्पाची मूर्ती लेफ्ट साईडला. मित्रांनो, इकडे बघू शकता असे नंदी बनवले ठेवले इकडे. मित्रांनो बघू शकता इकडे नंदी आहे आणि समोर इकडे आपले बाप्पा आहेत. बाप्पा दर्शन घेऊया, जास्त लाईन तर नाही किंवा बाप्पा.
In the mix.
मित्रांनो, आतमधून तुम्ही मंडप बघू शकतात. खूप सुंदरसा बाप्पाचा मंडप आहे. समोर फ्लावर आहे आणि इथे बाप्पा आहेत. आणि इकडे असं हे खूप सुंदरसं बाप्पाचं डेकोरेशन केलं आहे आणि बाप्पा आतमध्ये खूप सुंदर वर्ण पूर्ण मंडप खूप सुंदर वाटतो. आणि वरती आल्यावर एक बॅनर लावलाय, तो पण खूप सुंदर वाटतो. बाप्पाची मूर्ती एकदम समोरच, छोट्या बाप्पाची मूर्ती पण एकदम समोरच. आता आपण जस्ट दर्शन घेतलं बाप्पाचं.
In the mix.
मित्रांनो, बाप्पाची मूर्ती बघू शकता, खूप सुंदर अशी मुकुट पासून कानापर्यंत खूप सुंदर असं डायमंड वर्क केलंय. जे बाप्पाकडे हार आहे तो पण खूप सुंदर असं डायमंडनी पूर्ण भरलाय. तर खूप सुंदर बाप्पाची मूर्ती वाटते. खूप सुंदर. तुम्हाला कशी वाटली मूर्ती बाप्पाची नक्की कमेंट करून सांगा.
मित्रांनो, बाप्पाची मूर्ती एकदम समोर आणि एकदम समोर बाप्पा इकडे बघू शकता महादेवचा असा टिक्का आहे आणि इकडे त्या साईडला लिहिलंय ओम, त्या साईडला पण ओम लिहिलंय आणि इकडून बाहेरची व्ह्यू, खालची व्ह्यू आणि इकडे बाप्पा दर्शन करूया आणि इकडून असं खालची तुम्ही व्ह्यू बघू शकतात, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. खूप सुंदर बाप्पाची मूर्ती आहे आणि आज गर्दी नाही, कधी गर्दी जास्त असते.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो.
मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, मी जसं की बोललो आपण हिंदुस्थानी भाऊच्या बाप्पाचा आपण आरती अटेंड करू, पण आरती ऑलरेडी झाली होती. मी पहिला विचारलेलं येऊन सात वाजता, तेव्हा ते लोक बोललेले की आरती तर साडेआठला होणार आहे, पण आता नंतर जाऊन विचारतो बोलले आठ वाजता आरती झाली, तर आपण आरती मिस केली, पण बाप्पा दर्शन खूप सुंदर असं झालं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आज तारीख आहे तीन सप्टेंबर आणि हिंदुस्थानी भाऊच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे सात सप्टेंबरला. तर तुम्हाला जर यायचं आहे ना, तुम्ही खारवरनं येऊ शकतात. खारवरनं खार वेस्टला तुम्हाला शेअरिंग रिक्षा पण भेटून जाईल. शेअरिंग रिक्षा आहे खा तिकडून तुम्ही बोला दानपाडा जायचं हिंदुस्थानी भाऊच्या गणपती बाप्पाचा बाप्पाच्या मंडपाच्या इथे, तर तुम्हाला दानपाडा सोडणार पंधरा रुपयामध्ये आणि तुम्हाला बस पण भेटेल टू ट्वेंटी, तर ती बस तुम्हाला इकडे दानपाडा बस स्टॉपला सोडणार, ती घेणार दहा रुपये. तर नक्की एकदा बाप्पाचं दर्शन घ्यायला या तुम्ही. आणि बाप्पाचा विसर्जन आहे सात सप्टेंबरला, तर बाप्पाचा विसर्जन आपण या, मी पण असणारच तिकडे. बाप्पाचा विसर्जन आपण एन्जॉय करूया, खूप धमाल मजा येते. हरवर्षी तीन वर्ष, या वर्षी तिसरा वर्ष मी ब्लॉग बनवतोय बाप्पाचा विसर्जनाचा आगमनाचा हिंदुस्थानी भाऊच्या. तर नक्की भेटूया आपण. आणि जर चॅनल नवीन असणार अजून सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण येणारे अजून खूप सारे बाप्पाचे आपण दर्शन घेणार आहे, विसर्जनाचे ब्लॉग बनणार आहे. तर असंच प्रेम, असं सपोर्ट करा, कमेंट करा गणपती बाप्पा मोरया, तर ती पण करा. भेटूया एक न्यू ब्लॉग मध्ये, तुम्ही तर बाय.